दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचा विषय घेतो आहोत माढा लोकसभा मतदारसंघाचा आणि त्यातल्या त्यात माळशिरस विधानसभा मतदारसंघाचा. पुनर्रचनेनंतर 2009ला माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत 4 निवडणुका झालेल्या आहेत आणि चारही निवडणुकीमध्ये माळशिरस हा केंद्रबिंदू ठरलेला आहे. 2009मध्ये शरद पवार तत्कालीन म्हणजे एकसंघ राष्ट्रवादी जी होती त्याचे अध्यक्ष शरद पवार यांनी पहिली निवडणूक या माढा लोकसभा मतदारसंघातून लढवली. तेव्हा विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील या सगळ्यांनीच त्यांचा प्रचार केला होता आणि तेव्हा माळशिरस मतदारसंघाने शरद पवार यांना जवळपास 63 ते 64 हजार मताचं मताधिक्य दिलं होतं एका मतदारसंघात, विधानसभा क्षेत्रामध्ये. शरद पवारांनी आत्तापर्यंत सर्वात मोठा विजय या मतदारसंघामध्ये जवळपास 58% मतं त्यांना आत्ता म्हणजे या 4 निवडणुका, 3 निवडणुका ज्या इथं झाल्या पहिल्या, ज्या म्हणजे 2019पर्यंतच्या, त्यातलं जर सर्वात जास्त मतदान कोणी घेतलं असेल तर ते शरद पवार यांनी जवळपास 58% मतं त्यांनी 2009च्या निवडणुकीमध्ये घेतली होती आणि तेव्हा माळशिरस मतदारसंघाने त्यांना 64 हजाराच्या आसपास मताचं लीड दिलं होतं. 2014ला मोदींची लाट देशामध्ये होती, भाजपचे नेते आणि आत्ताचे पंतप्रधान आपले, त्यांची लाट होती. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे उभारले. तेव्हा सदाभाऊ खोत हे रयत क्रांतीचे जे संस्थापक आत्ताचे, तेव्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते होते, त्यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांना आव्हान दिलं होतं. भाजपच्या वतीने ते उभारले होते म्हणजे महायुतीकडून, आणि चांगली टसल झाली होती. तेव्हा स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील सुद्धा निवडणूक रिंगणामध्ये अपक्ष उतरले होते. अशा परिस्थितीत सुद्धा विजयदादांनी हा मतदारसंघ राखला होता तो माळशिरसच्या जीवावर. त्यांनाही माळशिरस तालुक्यामधून मोठ्या प्रमाणात म्हणजे 52 ते 54 हजाराचं लीड तेव्हा विजयसिंह मोहिते पाटील यांना माळशिरस तालुक्याने दिलं होतं. आणि याचबरोबर 2019च्या निवडणुकीमध्ये उत्तमराव जानकर, मोहिते पाटील हे सगळेच भाजपच्या सोबत आले होते आणि त्यावेळेस रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या रूपानं पहिल्यांदा माळशिरस म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातून कमळ फुललं भाजपचं, ते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या रूपानं, आणि त्यांना तारलं होतं ते माळशिरस तालुक्याने आणि माळशिरस विधानसभा क्षेत्राने, आणि माळशिरसमधून त्यांना 1,16,000 मतांचं मताधिक्य होतं. आणि आताचे जे शिंदे बंधू किंवा अन्य नेते आहेत हे सगळे तेव्हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधामध्ये होते. संजय मामा शिंदेच उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.
आणि आता 2024च्या निवडणुकीमध्ये जर आपण विचार केला तर 2024च्या निवडणुकीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा भाजपच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. आणि या निवडणुकीत सुद्धा मोहिते पाटील यांनी आपला सगळा विरोध बाजूला सारत उत्तमराव जानकर यांच्याबरोबर समझोता केला, त्यांना आपल्याबरोबर घेतलं. आणि जसं 2019ला जानकर मोहिते पाटील एकत्र आल्यामुळं मोठ्या प्रमाणात मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालं, तसं मताधिक्य मिळवण्याचा प्रयत्न आता धैर्यशील मोहिते पाटील यांचा आहे. आणि निवडणुकीच्या ऐन तोंडावर त्यांनी शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला राष्ट्रवादीमध्ये आणि यानंतर उत्तमराव जानकर यांना सुद्धा आपल्या सोबत घेतलं आणि माळशिरस तालुक्याचं त्यांनी गणित बसवलं. आता 2024च्या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुका मोहिते पाटील यांना किती साथ देतोय हे 4 जूनला लक्षात येईल. जेव्हा माळशिरस तालुक्यामध्ये जानकर आणि मोहिते पाटील हे एकत्र आले हे पाहून भारतीय जनता पक्षाने सुद्धा आपल्या व्यूहरचना बदलल्या. त्यांनी माळशिरस तालुक्यावर तर जास्त लक्ष केंद्रित केलंच, त्याचबरोबर फलटण, माण, खटाव भाग असेल, करमाळा असेल, माढा विधानसभा क्षेत्र असेल, सांगोला या सर्व भागात, याचबरोबर पंढरपूरचा जो भाग जोडलेला आहे माढा विधानसभा क्षेत्राला लोकसभेमध्ये जी 58 गावं आहेत तिथून सुद्धा त्या गावामध्ये थोडंफार त्यांचं प्राबल्य असणाऱ्या अभिजित पाटील यांनाही आपल्याबरोबर घेऊन भारतीय जनता पक्षानं माळशिरसमध्ये होणारं नुकसान भरून काढण्याकरता म्हणून अन्य तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्यूहरचना केली. माण, फलटण आणि खटावचा जो भाग आहे तिकडं जयकुमार गोरे, आमदार प्रसाद लाड यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षानं मतं मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे 4 जूनला लक्षात येईल की माळशिरस तालुका धैर्यशील मोहिते पाटील यांना किती मतं देतोय. सर्वात जास्त मतदान तिथंच झालेलं आहे, जवळपास 66% आसपास मतदान झालं आहे. 2.25 लाख मतदान हे माळशिरस तालुक्यात झाले. आता मोहिते पाटील समर्थकांचा दावा आहे की आम्हाला लाखाचं लीडच याच्यात मिळेल माळशिरस तालुक्यामध्ये, पण असं घडणार आहे का आता हे 4 जूनला कळेल. कारण तयारी तर मोहिते पाटील यांनी मोठ्या प्रमाणात केली होती, पण भाजपनं सुद्धा पश्चिम भागातले अनेक नेते आपल्याबरोबर घेतले, याचबरोबर अन्य नेत्यांनाही त्यांनी घेतलं, धवलसिंह मोहिते पाटील वगैरे अन्य नेत्यांना. त्यामुळं भाजपला माळशिरसमधून किती मतं मिळत आहेत ह्यावर सगळं अवलंबून आहे. म्हणूनच म्हणतो की माढा लोकसभा मतदारसंघात माळशिरस हा पुन्हा केंद्रबिंदू या निवडणुकीचा ठरतोय. पण 9, 14, 19ला तर तो केंद्रबिंदू होताच, मात्र आता 24च्या निवडणुकीमध्ये सुद्धा माळशिरस तालुक्यावरच माढा लोकसभा मतदारसंघाचं भवितव्य आहे. नमस्कार.